च्या प्रगतीमुळे अवघे जग एका क्लिकवर आले आहे मात्र या आधुनिकतेसोबत सायबर गुन्ह्याचे प्रमाणही झपाट्याने वाढत आहे डिजिटल फसवणूक सायबर गुन्हे रोखण्यासाठी तंत्रज्ञ पोलीस यंत्रणा सतर्क आहे मात्र यामध्ये नागरिकांचाही सहभाग तितकाच महत्वाचा असून यासाठी सायबर सुरक्षेविषयी व्यापक जनजागृती करण्याची गरज आहे असे प्रतिपादन पिंपरी चिंचवडचे पोलीस सहआयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर यांनी केले सायबर सुरक्षा क्षेत्रातील अग्रणी आणि सायबर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित सूर्यदत्त इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायबर सिक्युरिटीज या संस्थेमध्ये नवी दिल्ली येथील राष्ट्रीय सायबर सुरक्षा संशोधन परिषदेच्या मान्यतेने स्थापन केलेल्या राष्ट्रीय सायबर संसाधन केंद्राचे उद्घाटन सूर्यदत्तच्या बावधन कॅम्पसमध्ये झाले यावेळी राष्ट्रीय सायबर सुरक्षा संशोधन परिषदेचे संचालक व इंडोरेशियन आय टी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर ई खलियाराज नायडू यांची विशेष उपस्थिती होती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय बी चोरडिया होते यावेळी बावधन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल विभूते सूर्यदत्तच्या उपाध्यक्षा सुषमा चोरडिया सहयोगी उपाध्यक्षा स्नेहल नवलखा प्राचार्य डॉ अरिफ शेख ऑपरेशन्स अँड रिलेशन व्यवस्थापक स्वप्नाली अली आणि इन्स्टिट्यूट जे आहे ते संजय सुरडे सरांनी जे काही इनोव्हेटिव्ह आयडियाज सुरू केली फ्युचर जनरेशनसाठी सायबर क्राईम ही खूप महत्त्वाची गरज आहे समाजामध्ये इंटलेक्च्युअल लोक पण सायबर फ्रॉडमध्ये फसतात जास्त रिटर्न मिळतील म्हणून शेअर मार्केटमध्ये फसतात नंतर डिजिटल अरेस्टमध्ये फसतात नंतर फेडेक्स पार्सलमध्ये फसतात नंतर ईमेल हॅकिंगमध्ये फसतात त्याच्यानंतर हे सोशल मीडियामध्ये त्यांचे अकाउंट हॅक होतात तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की सायबर रिसर्च लॅब विल बेनिफिट एव्हरीबडी टू होल सोसायटी ॲज अ सच अँड इट विल हेल्प पीपल टू नॉट फॉल्ट प्रे टू द क्राईम सायबर क्राईम अँड ॲक्च्युली सायबर क्राईम इज अटॅक ऑन नेशन इकॉनॉमीट शूड बी हॉलटेड गुड थिंग थँक्यू वेरी मच काळजी घेण्याबद्दल सांगितलं आम्ही आम्ही त्याच्यामध्ये एक तर सांगितलं आहे की तुमचे जी ओ टी पी नंबर आहे तो तुम्ही दिला नाही पाहिजे नंतर डबल व्हेरिफिकेशन केलं पाहिजे तुम्ही त्याच्यानंतर तुम्हाला जर का फिशिंग ईमेल आलेला आहे तर यू शूड रेक्टिफाईड देन आम्ही हे पण सांगितलं की डिजिटल अरेस्ट इज नॉट अ कन्सेप्ट एवेअर सो इफ द समबडी इज टेलिंग यू दॅट यू रिसीव अ पार्सल अँड यू हॅव गॉट सम इलिगल ड्रग्ज अँड ऑल इन युअर पार्सल अँड दे ब्लॅकमेलिंग यू यू शुड कम टू सायर क्राईम थँक्यू मी संजय बिचोर्डिया फॉन द प्रेसिडेंट अँड चेअरमन सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स आज आपल्याकडे जॉईंट सेक्रेटरी शशिकांत मावरकर आणि नायडू साहेब यांनी आज आपल्या नवीन सायबर नॅशनल रिसर्च सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटने सूर्यदत्ता इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायबर सिक्युरिटी दोन हजार साली कोविडच्या पिरियडमध्ये सुरू केलेली ही पुणे विद्यापीठाशी संलग्न पहिली संस्था आहे सायबर फॉर ऑल हे आमचं मिशन आहे आत्ता जे काय गुलशन प्राईम जे आपले प्राईम मिनिस्टर्सचे ॲडवायझर होते सर्टिन वगैरे त्यांनी फोन टाकले बॉर्डर सिक्युरिटी करता प्रयत्न केले नंतर त्यांच्या जागी संजय बैल आले सर्टिन या बॉडीमध्ये तर ह्यांच्याशी आम्ही सतत संपर्कात होतो त्यांचं आम्ही मार्गदर्शन घेतलं ते आपला आपल्या ॲडवायझरी बोर्डावर देखील आहेत गुलशन रायजी आणि आज नायडूजींनी आपल्याकडे जे काही सेंटर ऑफ रिसर्च सेंटर जे सुरू केलेलं आहे तर मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये आज सायबर क्राईम हे एवढं मोठ्या प्रमाणात वाढत आहेत हे प्रत्येकाला त्याची कल्पना आहे एवढी कल्पना असून देखील चांगले चांगले सुशिक्षित लोक पैसेवाली लोक किंवा नॉर्मल मिडल मिडल क्लास फॅमिलीचे लोक देखील म्हणजे अगदी लहान मुलापासून ते सिनियर सिटिझन्सपर्यंत त्याच्या आहारी जातात अशा प्रकारचे आमिष त्यांना दाखवले जातात ते त्याचे मूळ कारण म्हणजे आपण त्याच्याबद्दल जेवढी काळजी घ्यायला पाहिजे जेवढा दक्षता घेतली पाहिजे तेवढं आपण घेत नाही आपण बऱ्याचशा आपल्या पोस्ट सोशल मीडियावर टाकत असतो आपल्या अकाउंट्सची माहिती कधी कधी डायरेक्टली इनडायरेक्टली बँकेमार्फत आपल्याकडे असते ते हॅक हॅक करू शकत असतात आणि असे काही नवीन नवीन सॉफ्टवेअर आलेले आहेत तुमचा फोन काही मिनटाकरता तरी कोणाच्या हातात दिला तरी ते अशा पद्धतीने एखादा नंबर किंवा सॉफ्टवेअर तुमच्या ह्याच्यात टाकू शकतात जेणेकरून तुमचा फोन पूर्ण क्लोन होऊ शकतो आणि तुमची सर्व माहिती त्यांच्याकडे जात असते आणि हे सायबर क्राईम्स क्रिमिनल्स जे बसलेले असतात ते दररोज नवीन नवीन संशोधन करत असतात मला असं वाटतं जगात जेवढे सायबर क्राईम चालू असतील त्याच्या दहा टक्के देखील त्याचा वापर आत्तापर्यंत इथे भारतामध्ये सुरू झालेले नसेल किंवा जगामध्ये काही ठिकाणी सुरू झालेले नसेल तर प्रत्येक व्यक्तीची काय कॅपॅसिटी आहे त्यांचं नॉलेज किती आहे त्यांची फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे याच्यावरती बरंच रिसर्च डायरेक्टली डायरेक्ट इंडायरेक्टली गुगलच्या किंवा बरेचशा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून होत असतं त्यांना माहिती असतं की कोण किती नॉलेजेबल आहे कोण नाही आहे कोण आहारी जाऊ शकतात त्यांची लाईफस्टाईल काय आहे कोण आपले फोटो अपलोड करतो की मी आज अमेरिकेत आहे आज घरी कोण नाही आहे आम्ही बाहेर चाललो आहे आम्ही हॉटेल लिंगला चाललो आहे तर या सर्व याचा अभ्यास करून बरोबर तेच क्रिमिनल्स त्यांची माइंडसेट त्यांनी समजून घेतलेली आहे त्याचा आपण जे म्हणतो की सायकोलॉजीचा एखादा अभ्यास करून जे नॉलेज मिळतं आपलं नॉलेज चांगल्या कामाकरता आणि वेगळ्या कामाकरता देखील आपण वापरू शकतो तर त्यांचं नॉलेज ते फक्त याच कामाकरता वापरू वापरतात आहे की हाऊ वी कॅन एक्स्ट्रॅक्ट मॅक्झिमम मनी ऑर डू मोर सायबर क्राईम फ्रॉम डिफरंट स्टार्ट ऑफ द सोसायटी आणि म्हणून सतर्क राहणं अतिशय गरजेचं आहे आजच्या ब आजच्या काळामध्ये सायबर पोलीस स्टेशन सुरू झालेलं आहे दोन हजार साली जेव्हा आम्ही संस्था सुरू केली होती जेव्हा सर्टिन वगैरे यांच्याबरोबर आमचं डिस्कशन झालं होतं तेव्हा आम्ही सांगितलं होतं की सायबर पोलीस स्टेशन्स प्रत्येक शहरामध्ये होईल जिल्ह्यामध्ये होईल तालुका पातळीवरील आणि अशी पण कदाचित काही वेळ येईल की सायबर हेल, हेल्प हेल्प स्टेशन किंवा सायबर क्राईम रिलेटेड हेल्प स्टेशन्स जागोजागी पाच पाच दहा दहा किलोमीटरवरती देखील सुरू होतील आणि सर्व क्षेत्रामध्ये कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये असो शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो बँकिंग फायनान्स शेअर्स मार्केट असो किंवा कुठलंही क्षेत्र असो अगदी आपले सायंटिस्ट मोठे मोठे सायंटिस्ट देखील त्याला कळत न कळत बळी पडलेले आहेत आपल्याला याची कल्पना आहे कारण त्या पद्धतीचं मोटिवस त्यांना दिलं जातं आणि तुम्ही त्याच्यात जा गुरफटले जातात तुमच्या कंट्रोलमध्ये ज्या गोष्टी राहू शकत नाही अशा गोष्टी त्या तुम्हाला दाखवतात की जेणेकरून तुम्हाला क्लिक केल्याशिवाय त्यातनं बाहेर पडता येत नाही बऱ्याचशा लोकांना त्याचं कॉम्प्युटरचं मोबाईलचं वापराचं नॉलेज नसतं आणि म्हणून तेच तेच टॅप करत आल्यामुळे ते क्लिक करून टाकतात आणि म्हणून देखील ते त्यांच्या आहारी जातात तर लॅक ऑफ नॉलेज आणि थोडी हाव आपण म्हणूया ग्रीड पैशाचे असेल किंवा आणखी काही गोष्टी आपण ज्या बोलू शकत नाही अशा पद्धतीच्या असेल त्याला सगळ्या वयाची काही मर्यादा नाही सगळे लोक हो त्याला बळी पडतात आणि कुठलीही गोष्ट आपल्याला शर्म केल्याशिवाय मेहनत घेतल्याशिवाय घाम गाळल्याशिवाय मिळू शकत नाही हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे इझी मनी कधीच आयुष्यात कोणी देणार नाही कोणीच तुम्हाला फुकट दहा रुपयाचे शंभर रुपये करून देणार नाही आणि तरीसुद्धा कोणीच तुम्हाला इझी लोन विदाऊट गॅरंटी देऊ शकत नाही असं येतं बऱ्याचदा आणि बऱ्याचशा सरकारी नावाने पण येतात कंपन्यांच्या नावाने पण तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर येतात आणि एवढे पैसे दिले तर आम्ही करू म्हणतात पण ते कंपनीचे लेटरच असतात रिझर्व्ह बँकेच्या नावाने येतात म्हणजे आणि आणखी याच्या पलीकडे काय काय होणार आहे याची आपण कल्पना करू शकत नाही म्हणून एकच आपल्याला आपल्या हातात जे काय की आपल्या स्वतःवर कंट्रोल ठेवणे मोबाईलवरती कंट्रोल ठेवणे सोशल मीडियावरती कंट्रोल ठेवणे आहारीने जाणे आपला जर का एखादा मेसेज आला की असा आहे तर तज्ज्ञांचा सल्ला घेणे इन्स्टेड ऑफ क्लिकिंग दॅट तर अशा प्रकार जर केलं तर मला असं वाटतं की सायबर गुन्हे कमी होण्याकरता निश्चित मदत होईल आणि हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आपल्याला जसं बेसिक नॉलेज येतं आपण म्हणतो लँग्वेज हे आले पाहिजे हे नॉलेज असलं पाहिजे ते नॉलेज असलं पाहिजे तर मला असं वाटतं सायबर फॉर ऑल इज मस्ट आणि हे जर आपण केलं आणि त्याच्या दक्षता घेतल्या आणि यांनी जे जा काही एक एक्सक्लुझिव्ह सेंटर सूर्यद्रामध्ये पहिलं पुण्यामध्ये सुरू केलं आहे त्याकरता देखील मी नायडूजींचं फक्त मनापासून अभिनंदन करतो आणि सूर्यदात्राला ही संधी दिली सूर्यदत्ता युनिव्हर्सिटीकडून देखील पहिलं आपलं कॉलेज सुरू झालं सेंटर देखील पहिलं आपल्याकडे पुण्यामध्ये एक्सक्लुझिव्ह सुरू झालेलं आहे सेंटरच्या माध्यमातून जास्तीत जास्त जनजागृता करून पत्रकारांकरता काही सेशन घ्यायचे असतील विविध क्षेत्रातील लोकांकरता काही सेशन घ्यायचे असतील जर आमच्या ट्रेन फॅकल्टीच्या जा मार्फत यांचं यांचं सपोर्ट घेऊन किंवा ऑनलाईन काही सेशन मार्फत घेऊन आम्ही निश्चितच ही जागरूकता सामाजिक जागरूकता आमचं कर्तव्य म्हणून मोठ्या प्रमाणाचा प्रसार करू पण हे अख्ख्या जगामध्ये हा मोठा एक चॅलेंज निर्माण झालेला आहे आता वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्हेगारीपेक्षा ह्या पद्धतीची गुन्हेगारी वाढत चाललेली आहे म्हणून जागोजागी प्रत्येक ठिकाणी आपल्याला का जेवढं काय असं ज्ञानाचा प्रसार करता येईल तो आपण करणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त लोकांना सावध करण्याची